नावाने, 50 कोटी सरकारच्या नावाने, 50 कोटी सरकारच्या नावाने.
सोलापूर शहरातील काँग्रेस भवन समोर जिल्हा परिषद परिसरात मोदी सरकार विरोधात बोंबा बोंब करून होळी पेटवण्यात आली आहे. शेकडो काँग्रेस पदाधिकारी आणि मोदी विरोधक या होळी पौर्णिमेच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. महागाईचा भस्मासूर आणि रावण राज्य संपुष्टात आणण्यासाठी बीजेपीला हद्दपार करणारच अशा घोषणा देण्यात आल्या. सध्या आचारसंहिता असल्याने आंदोलन उपोषणाला संपूर्ण शहरात बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे अशा रीतीने मोदी विरोधी संधी साधण्यात आली आणि प्रचंड महागाई विरोधात फलक तयार करून ते होळीत पेटवण्यात आले. मोदी गॅरंटी नसून सर्वसामान्य जनतेला मूर्ख बनवत आहेत असा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आणि काँग्रेसला साथ द्या, बीजेपीला लाथ द्या अशा घोषणा दिल्या. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.